हा औरंगजेब बादशाह इतका मोठा, इतका मोठा होता तो की संपूर्ण महासगळ्या ज्याला ह्याला काही नाव नव्हतं, त्याला नाव फक्त हिंद प्रांत होतं. या संपूर्ण हिंद प्रांतावरती साम्राज्य असलेला एक माणूस आणि साधारणपणे 3 ते 4 जिल्हे ज्याच्या हातामध्ये, जिल्हे, राज्यही नाही, जिल्हे ज्या माणसाच्या हातामध्ये आहेत. आग्र्यानंतर, सुटकेनंतर हा औरंगजेब बादशाह या आमच्या शिवछत्रपतींना मारायला आला. काय गरज होती त्याला? 4 जिल्ह्यांनी एक राजा, 4 जिल्ह्याचा राजा, काय फरक पडणार होता औरंगजेबाला? आला कशासाठी होतो? याचं कारण 80 साली महाराज गेले 1680ला आणि औरंगजेब 1681ला आलाय महाराष्ट्रात. इतक्या मोठ्या राजाचा इंटेलिजन्स नावाची काहीतरी गोष्ट असेल की नाही? त्यांच्या माणसाने सांगितलं असेल की नाही की बाबा नाही, शिवाजी महाराज गेलेले आहेत, आता आपल्याला जायला कशाला पाहिजे? तरीही हा माणूस महाराष्ट्रात आला, 27 वर्ष इथे राहिला आणि इथे मेला. की जी औरंगजेबाची इथून जी 27 वर्षाची काही पत्र गेलीत म्हणे आग्र्याला, त्यातल्या काही पत्रांमध्ये औरंगजेबाचं एक वाक्य आहे आणि ते वाक्य आहे, शिवाजी अजून मला छळतोय. संभाजीराजे, राजाराम महाराज, ताराराणी साहेब, संताजी धनाजी हे जे सगळे लढत होते, ही जी प्रेरणा होती, प्रेरणा, त्या प्रेरणेला तो शिवाजी म्हणत होता. आणि औरंगजेब जो इथे महाराष्ट्रामध्ये आला होता, महाराज म्हणजे त्याचा उद्देश शिवाजी महाराजांना मारणं होतं, पण महाराज नसतानाही तो महाराष्ट्रात 27 वर्ष होता. त्याला शिवाजी नावाचा विचार मारायचा होता, जो मेला नाही. 125 वर्ष आपण या हिंद प्रांतावरती राज्य केलेले आहे. 125 वर्ष म्हणजे आपल्यावरती मोगल झाले, ब्रिटिश आले, पोर्चुगीज आले, पण या हिंद प्रांतातल्या कोणी जर समजा राज्य केलं असेल तर ते फक्त मराठेशाहीने केलंय. या मराठेशाहीचे आपण म्हणतो ना, मराठीमध्ये म्हणतो की मराठ्यांनी काय केलं तर आटकेपार झेंडे फडकवले. आटकेपार झेंडे फडकवले म्हणजे पाकिस्तानमध्ये तो आता आहे अटक नावाचा किल्ला, त्या किल्ल्यावर, तेव्हा पाकिस्तानवर काही नव्हतं, पण त्या किल्ल्यापर्यंत मराठा साम्राज्य पोहोचलेलं होतं आणि तिथे त्यावेळेला भगवा लावला गेला. मला तुम्हाला एवढंच फक्त सांगायचंय, आपण या लोकांचे वारसदार आहोत हे कधी विसरू नका आणि कोणासमोर, इतरांसमोर कधी मिंदे होऊ नका. वारस हा फक्त आईकडनं आणि वडिलांकडनं नसतो, तो आपल्या भूमीकडनं पण असतो. छत्रपती शिवाजी महाराज मला असं वाटतं आपण नीट समजून घेतले पाहिजे. मी नुसता शिवभक्त नाहीये, मी शिववेडा आहे, पण मी शिववेडेपणाचा आव नाही आणत, मी त्यातनं बोध घेतो. नुसता हार घालण्यापुरतं मर्यादित ठेवत नाही मी ती गोष्ट.